नमस्कार मित्रांनो, तुमचे आमच्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी सरकारी नोकरीची एक जबरदस्त संधी घेऊन आले आहे. जर तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागात एकूण 903 पदांसाठी एक मोठी भरती जाहीर झाली आहे. ही एक बंपर भरती असून दहावी, आयटीआय आणि डिप्लोमा उत्तीर्ण उमेदवारांसाठी ही एक सुवर्णसंधी आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पद कोणते आहे, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असेल, वयोमर्यादा काय आहे, पगार किती मिळेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्ज कसा आणि केव्हापर्यंत करायचा आहे. चला तर वेळ न घालवता संपूर्ण माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शासकीय योजना आणि सरकारी जीआरची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळू शकेल. मित्रांनो, ही भरती महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागात होत आहे. या पदाचे नाव आहे भूकरमापक म्हणजेच सर्वेअर. यामध्ये एकूण रिक्त पदे 903 आहेत. ही 903 पदे वेगवेगळ्या विभागांमध्ये विभागली गेली आहेत. आता आपण विभागवार पदांच्या संख्येची माहिती पाहूया. या माहितीच्या आधारावर तुम्ही तुमच्या जवळच्या क्षेत्रानुसार अर्ज करू शकता. पुणे क्षेत्र 83 पदे, कोकण क्षेत्र मुंबई 259 पदे, नाशिक क्षेत्र 124 पदे, छत्रपती संभाजीनगर क्षेत्र 210 पदे, अमरावती क्षेत्र 117 पदे आणि नागपूर क्षेत्र 110 पदे आहेत. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, या पदासाठी शिक्षण काय आवश्यक आहे तर त्याची माहिती आता आपण घेऊया. यामध्ये पात्रतेचे दोन मुख्य भाग आहेत. एक तर तुमच्याकडे स्थापत्य अभियांत्रिकी पदविका म्हणजेच डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग असणे आवश्यक आहे, किंवा मग तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल आणि त्यासोबत तुमच्याकडे आयटीआयचा सर्वेअर ट्रेडचा कोर्स पूर्ण केलेला असावा. यासोबतच तुमच्याकडे टायपिंगचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. यामध्ये मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा कॉम्प्युटर टायपिंगचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. मित्रांनो, या भरतीसाठी वयोमर्यादा 24 ऑक्टोबर 2025 या तारखेनुसार गणली जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमचे वय 18 ते 38 वर्षांच्या दरम्यान असावे. मागासवर्गीय, SC, Saint, OBC इत्यादी उमेदवारांना नियमानुसार 5 वर्षांची सूट देण्यात आली आहे. वेतन सॅलरी, या पदासाठी पगार खूप चांगला आहे. तुम्हाला 19,900 रुपये ते 63,200 रुपये या वेतन श्रेणीनुसार पगार मिळेल. परीक्षा शुल्क, एक्झाम फी, अमागास प्रवर्ग म्हणजेच ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये, मागास प्रवर्ग म्हणजेच रिझर्व्ड कॅटेगरी उमेदवारांसाठी 900 रुपये आहे. महत्त्वाच्या तारखा आणि प्रक्रिया. मित्रांनो, या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका.
अर्ज करण्याची पद्धत. अर्ज केवळ आणि केवळ ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख 24 ऑक्टोबर 2025 आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की शेवटच्या दिवसाची वाट पाहू नका आणि लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. परीक्षेची तारीखही जाहीर झाली आहे. तुमची परीक्षा 13 आणि 14 नोव्हेंबर 2025 रोजी तुम्ही निवडलेल्या ठिकाणी होईल. तर मित्रांनो, ही होती भूमी अभिलेख विभागातील 903 पदांच्या भरतीबद्दलची संपूर्ण माहिती. जे उमेदवार पात्र आहेत त्यांनी अजिबात वेळ वाया घालवू नये. ही नोकरीची एक खूप चांगली संधी आहे. अर्ज करण्यासाठी भूमी अभिलेख विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सविस्तर जाहिरात आणि अर्ज करण्याची लिंक मिळून जाईल. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. ही महत्त्वाची माहिती आपल्या मित्रांना आणि गरजू लोकांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन नोकरीच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.